हॅलो भाई.
हॅलो.
हा विशाल बोल.
हॅलो.
विशाल बोल.
हा बोला भाई, त्यांच्याशी बोला, परमेश्वर.
परमेश्वर,
हॅलो, हा बोला ना.
खात्री केलीत काय फोन करून?
ते आत्ताच बोलतच होतो, फोनवरच बोलतो होतो.
तुमची या माणसाने एवढा कसला माज आलाय की बौद्ध समाजाच्या, दलित समाजाच्या पोरांवरती म्हणजे हल्ला करतील?
नाही नाही, बघतो सर, बघतो सर मी ते. नाही नाही नाही, बघतो सर मी ते. आता बोललो मी, आता विशालला तेच बोललो, आपलं बोलणं झालं ना.
बघतो काय काय हत्या झाल्यावरती बघतो.
अहो सर, मला माहीतच नाही, मला माहीतच नव्हतं ना.
परमेश्वर अजूनही तुमच्याशी ऐका ऐका परमेश्वर, पैशाचा माज करू नका.
हं,
अजूनही तुमच्याशी व्यवस्थित बोलतोय. मनावरती विषय घेतला ना तर तुम्हाला आतमध्ये टाकायला वेळ नाही लागणार. तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात ना तिथले,
हो
you are authorise person, तुम्ही अधिकृत तिथले हे आहात.
हो हो. हं.
एवढा मोठा विषय होतोय, तुमचा भाऊ त्याला, तुमचा नातेवाईक त्याला मारतोय, एवढं तरी कळलं पाहिजे की नाही?
नाही नाही, आत्ता मी विशालकडनं माहिती घेतली, ते बोलतो मी त्याबद्दल.
नाही नाही विशालला नाही परमेश्वर, तुम्हाला सगळे विषय माहिती असतात, पण तुमच्या हा
हो साहेब, मला मला माहिती नाही आणि माहीत असतं तर असंच गाड्याचा विषयच येत नाही.
नाही गाड्याचा कसा विषय येत नाही.
विशालला विचारा, विशालला विचारा तुम्ही.
तुम्हाला मागासवर्गीय समाजाची लोक पोरं की तुम्हाला काय मंदिरातली तुमच्या घंटा हे वाटते काय, वाटते काय की कधी तुम्ही येऊन माराल? हे बघा, राग व्यक्त करायला मी काय म्हणजे I am not a narrow minded person. मी लहान मानसिकतेचा नाही, मी कधी राग व्यक्त करील. काहीतरी कारण असेल म्हणून राग व्यक्त होतो ना.
बरोबर आहे की.
आणि जर तुमची माणसं जर समजत असतील की तो विशाल कांबळे बौद्ध समाजाचा तरुण एकटा आहे, समाज विशालच्या सोबत आहे, भाईसाहेब जाधव विशालच्या सोबत आहे. तुम्ही काय हातातला खुळखुळा किंवा खेळला समजू नका की कधी तुम्ही पूर्वीसारखे अन्याय कराल. तुमचे जे कोण नातेवाईक आहेत ना हरामखोर, त्या भडव्यांना सांगा की कोण जर परत जर कुठल्या दलित समाजाच्या, ST समाजाच्या, मागासवर्गीय समाजाच्या कोणाला हात लावाल ना तर बेंच बोलणार नाही, पहिले कान फोडू. काय तुम्हाला काय अजून काय हे वाटतंय का म्हणून म्हणजे मनुस्मृतीचं सरकार वाटतंय काय? हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर चालतो, मगरुरी चालणार ना? परत मी बोलणार नाही, कान फोडून टाकील, नंतर मग बोलील. तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट कुणी दिलाय? कुठल्या राजकारण्याने दिलाय तिचा कॉन्ट्रॅक्ट म्हाळुंगे MIDC मध्ये? हॅलो,
हॅलो,
तुम्हाला तिथं म्हाळुंगे MIDC मध्ये कुठल्या राजकारणाच्या आशीर्वादानं कॉन्ट्रॅक्ट भेटलं मला सांगा.
राजकारणाचा काही संबंधच नाही ना.
राजकारणाचा संबंध नाही, याचा संबंध नाही, फक्त दलितांच्या पोरांवरती, मागासवर्गीयांच्या पोरांवरती तुम्ही अन्याय करायचा कॉन्ट्रॅक्ट घेतलात काय मग?
अहो अहो साहेब, असा विषय काहीच नाही. मी सरळ त्या
अरे परमेश्वर, मी अरे पुन्हा एकदा उल्लेख करतोय, जाणीवपूर्वक बोलतोय. अरे परमेश्वर, इज्जत दिली असती, सन्मान दिला असता, हजार पटीनं सन्मान भेटला असता.
Because we are Ambedkar right person. I am Ambedkar right person. You not Ambedkar right person. तुम्ही आंबेडकर फक्त नाव घेता आणि आंबेडकर बाबासाहेबांच्या विचाराच्या लोकांना, समाजाच्या लोकांना त्रास द्यायचं काम करता. पहिले तू त्याला सॉरी बोल आणि त्यांना काही हिशोब क्लिअर असेल उद्या क्लिअर कर. माझ्या समोर तू त्याला आता सॉरी बोल.
नाही नाही, जाऊ दे सर.
ए ऐक जरा विशाल,
भाई. हा.
तू ज्या स्थितीमध्ये मला कॉल केलास ती मला तुझी स्थिती माहिती आहे. परमेश्वर,
हा.
विषय तुला वाढवायचा आहे काय?
अहो वाढवायचं काय याच्यामध्ये हेच नाही ना, काय वाढवायचं विषय मला तेच काय कळणार.
त्याला सॉरी बोल तुझ्या सगळ्या लोकांच्या वतीनं. आता वाढवायचं असेल ते पण मला सांग.
वाढवायचा काही संबंधच नाही ना.
तुझ्या गांडीतला माज मी उतरवेल, तू त्याला सॉरी बोलणारच की नाही मला एवढंच सांग.
वाढवायला.
का माज उतरव तुमचा? त्याला ताबडतोब तू सर्वांच्या वतीनं सॉरी बोल.
भाई राहू दे काय.
तू मुख्य आहेस.
हॅलो हॅलो
आणि हा बोल
हा सर, हा बोला.
विशाल, सॉरी बरं का, काय सगळ्याचं काय झालं असेल ना त्याबद्दल सॉरी.
हा, जाऊ द्या, जाऊ दे सर. हॅलो भाई.
विशाल, त्याने तुझी माफी मागितली, परत जर त्रास दिला मला सांग. या सगळ्या आरामखोरांचा काय बंदोबस्त करायचा मी करतो. आणि विशाल, तू एकटा नाही, बाबासाहेब आंबेडकरांचा समाज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद बोलणारा प्रत्येक भीमसैनिक तुझ्या सोबत आहे.
हो भाई. हो भाई.
उद्या ऐक परमेश्वर, त्याला काय हिशोब किताब आहे तो उद्या 11च्या आत सगळं क्लिअर झालं पाहिजे. ही जबाबदारी तुझी आहे.
मी अगोदरच बोललोय, विशालला विचारा काय बोललो, बोलणं झालंय का?
नाही नाही, तू काय बोललास ते मला माहिती आहे ना. तू अगोदर नाही बोललास, पहिले आमचा तिचा कार्यकर्ता तुझ्याशी बोलला होता.
बोलले.
नाही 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 नाही, त्याच्याकडं तर झालं, परवाला काय बोललो विचारा त्यांना.
मी तुला काय सांगतोय, तुझा ऐका ऐक, माज परत करायचं नाही. जर परत तुझी तक्रार आली ना तर माज कसा उतरवायचा मला चांगलं माहिती आहे. विशाल, उद्या 11च्या आत जर
हा हा.